ऑगस्ट क्रांती दिन व आदिवासी दिनाचे औचित्य साधत पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva Pratisthan संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. 9 ऑगस्ट हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्त्वपूर्ण दिवस. 1942 साली महात्मा गांधी यांनी भारत छोडो आंदोलन सुरू केलं. या दिवशी देशातील जनतेनं इंग्रजांच्या अन्यायाविरुद्ध बंड पुकारलं आणि स्वातंत्र्याच्या दिशेने निर्णायक पाऊल टाकलं. याच दिवसाचं औचित्य साधून सैनिकी शाळेतील विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रफितीद्वारे महात्मा गांधी व भारत छोडो आंदोलनाविषयी विविध माहिती देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद अशा विविध घोषणांनी सभागृह दणाणून सोडला. ऑगस्ट क्रांती दिनाबरोबरच जागतिक आदिवासी दिन देखील साजरा करण्यात आला. netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत शेकडो आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. यांनाही या दिवसाचं महत्त्व सांगण्यात आलं. यावेळी आदिवासी क्रांतिकारक बिरसा मुंडा तसंच भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसंच आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या सिद्धेश लांघी, विनीत वानोले, अंकुर सोनवणे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रताप केदारी याने केलं. या कार्यक्रमासाठी समन्वयक सोमनाथ आवसर, सांस्कृतिक विभाग प्रमुख साधना शिंदे, मलिंग धनगर, प्रतीक्षा यादव, पंचशिला होळकर आदींनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.